तुळशी घालीता ऐसे पाणी, होती पातकांची धुणी. वंदावी तुळस वंदावी तुळस वंदावी तुळस वंदावी वंदावी तुळस वंदावी तुळस वंदावी तुळस वंदावी. दान पावलं देवा दान पावलं, हा दान पावलं देवा दान पावलं, दान पावलं देवा दान पावलं, दान पावलं देवा दान पावलं, दान पावलं दान पावलं देवाच्या दारी हे दान पावलं, दान पावलं दान पावलं देवाच्या दारी हे दान पावलं.
हो, दान पावलं, दान पावलं, दान पावलं बा. म्हणा कौस्तुभ बुवा, दान पावलं, दान पावलं देवा, दान पावलं, दान पावलं.
दान पावलं, दान पावलं देवा, दान पावलं, दान पावलं.
हे अंबाबाईच्या नावानं दान पावलं,
अंबाबाईच्या नावानं दान पावलं.
हे जगदंबेच्या नावानं दान पावलं,
जगदंबेच्या नावानं दान पावलं.
हे गणरायाच्या नावानं दान पावलं, हे नामदेव बाबाच्या नावानं दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं देव. हो, प्रसाद निघाला. आ बाबा, सूर्य उगवला, प्रकाश निघाला, अंगणी सडा रांगोळी घाला, अंगणी सडा
अंगणी सडा रांगोळी घाला, अंगणी सडा
अंगणी सडा. पूर्वीच्या काळामध्ये, चालू राहू दे, थांबू नका. पूर्वीच्या काळामध्ये घरामध्ये अंगण होतो आणि त्या अंगणामध्ये रांगोळ्या काढल्या जायच्या. आता रांगोळ्या म्हणजे एकच असतो, एक छाप चिकटवलेला असतो, तोच वर्षभर राहिलेला असतो. आदल्या दिवशी, पाडव्याच्या आदल्या दिवशी फार त्यांनी काढला जातो आणि पुन्हा नवीन छाप लावला जातो. असे सगळे छाप. सूर्य उगवला, प्रकाश निघाला, अंगणी सडा रांगोळी घाला, तुम्ही अंगणी सडा.
हे अंगणी सडा रांगोळी घाला.
करा कीर्तन घ्या देवाचे नाव, करा कीर्तन घ्या देवाचे नाव, देवाचा वासुदेव दारी आला, देवा
दान पावलं, दान पावलं वासुदेवाला दान पावलं.
अंबाबाईच्या नावानं दान पावलं,
अंबाबाईच्या नावानं दान पावलं.
हे पांडुरंगाच्या नावानं दान पावलं,
पांडुरंगाच्या नावानं दान पावलं.
आमच्या खांडके सरांच्या नावानं दान पावलं. ते दान देणार आहेत म्हणून नाव घेते बरं, ज्यांची इच्छा असेल मी नाव घ्यावं त्यांनी दान द्यावं आम्हाला. दान पावलं, दान पावलं, दान पावलं देवा, हे अंबाबाईच्या नावा. पुढे वासुदेव काय म्हणतो बघा. शिष्टाचार गेला, शिष्टाचार गेला, शिष्टाचार गेला आणि भ्रष्टाचार आला. शिष्टाचार गेला, भ्रष्टाचार आला. पूर्वी शिष्टाचार काय असायचा?
आपल्या घरामध्ये कोणी मोठं आलं की उठून त्याला खुर्ची द्यावी हा शिष्टाचार होता. आत्ताच्या काळामध्ये आपल्या घरात कोणी बाहेरचं आलं आणि आपण मोबाईल जरी बाजूला ठेवला तरी तो शिष्टाचार म्हणावा. तो आपला आलेला असतो, हा आपला असा कॅन्डी क्रश खेळत बसलेला असतो. तो घरातला येऊन थांबतो, निघून जातो, घरातला येऊन थांबतो, निघून जातो. पण तो शिष्टाचार नव्हे. आल्यावरती स्वागत देणं, पाणी करणं, वा वा सर आले आमचे, बरं वाटलं. दान पावलं, दान पावलं देवा, दान पावलं,
पावलं दान पावलं देवा दान पावलं दान पावलं दान पावलं दान पावलं देवा दान पावलं दान पावलं
शिष्टाचार गेला आणि भ्रष्टाचार आला. शिष्टाचार गेला, भ्रष्टाचार आला. काळ काळ गिराण लागलं देशाला, काळ काळ गिराण लाग. अरे तुम्ही बंधू सारे, अरे तुम्ही बंधू सारे या भारताची पोरे, अरे तुम्ही बंधू सारे या भारताची पोरे, एकीन राहण्याचा दिसाल देव दान पावले, दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान हे अंबाबाईच्या नावानं दान पावलं, जगदंबेच्या नावानं हा हा दान पावलं, दान.
पावलं देवा दान पावलं पावलं
रामाच्या बाबानं हो, रामाच्या नावानं हो, कृष्णाच्या नावानं हो, दाद्याचा उद्धार नातवानं केला, आज्याचा उद्धार नातवानं केला, दान देऊन धर्म पाळीला. दान पावलं, दान पावलं, दान पावलं.
दान पावलं दान पावलं दान पावलं देवा दान पावलं दान पावलं दान पावलं.